नमस्कार, काय म्हणताय, कसे आहात? मी शितलू. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 सारं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. तर पहा, आज आम्ही चाललेलो आहोत जेजुरीला आणि बघा आता कुठल्या रूटने चाललेलो आहोत हे तुमच्या लक्षात येते का नक्कीच कमेंट करून सांगा तुम्ही, कारण की इथला परिसर आहे ना तो मी सकाळच्या वॉकला जातो हा परिसर आहे. तर खूप छान क्लायमेट आहे म्हणून मी तुमच्याबरोबरती शेअर केलेला आहे. तर पाहू शकता या ठिकाणी की आमच्यासोबत कोण कोण आहे आणि कोण कोण चाललेलं आहे जेजुरीला. तर चला तुम्ही पण आमच्याबरोबरती पाहूया आपण आपल्या खंडेरायाची जेजुरी आणि आपली सोन्याची जेजुरी. आपण आता पोचलेलो आहोत देवस्थानला आणि हे पाहू शकता इकडं आल्यानंतर खूप प्रसन्न असं वातावरण आहे.
हाय.
पिऊ शाळा आले, हाय कर पहिले तू. आले आज जेजुरीत, पायी जेजुरी, सोन्याची जेजुरी, आपली खंडेरायाची जेजुरी, मार्तंड देवस्थान जेजुरी. तर आता या ठिकाणी पाहू शकता आपण आता आलेलो आहोत आणि पाहिल्यानंतर ना जेजुरीत खरंच सोन्याची जेजुरी का म्हणतात, तर पूर्ण तुम्ही जेजुरीत पाय टाकल्यानंतर आल्यानंतर पूर्ण असा आपल्याला पिवळा असा हा भंडारा दिसतो. तर एंट्री केल्यानंतर इथं हा नंदी महादेव आहे. पहिल्यांदा याचे दर्शन घ्यावे लागते आणि नंतरच पुढे जावे लागते. तर कुठंही थांबल्यानंतर ना अख्खं अंग असं पिवळे होऊन निघतं. कुठंही थांबा तुम्ही, खूप छान असा भंडारा उधळला जातो, खोबरं आणि भंडारा. तर चला आपण आता 9 लाख पायऱ्या आहेत तिथे, कधी मोजलेल्या नाहीत, माहीत नाही किती आहे, परंतु म्हणतात जेजुरीला आलं की 9 लाख पायऱ्या चढावे लागतात म्हणून. तर चला तर आपण निघूया वरती. तर पहिल्या पायरीपासून तर शेवटपर्यंत जिथं तुम्ही पाहतात तिथे सगळीकडे असा पिवळा असा हा भंडारा आहे आणि तो पिवळा कलर हा सोन्यासारखाच आहे, म्हणूनच सोन्याची जेजुरी म्हटले जाते. तर चला आता व्हिडिओ तुम्ही पाहत राहा आणि खंडेरायाचा जेजुरी पण पाहत राहा. पाहू शकता या ठिकाणी की अहिल्या देवीचं सुद्धा इथं मस्त असा पुतळा आहे. आणि हे जे मध्ये म्हणतो तुम्ही तर आत्ता चंपाषष्ठी झालेली आहे, त्याचं बरेच काही डेकोरेशन वगैरे काही मांडप वगैरे होता तो काढलेला आहे, त्यामुळे हे तुम्हाला असं समोर दिसत असेल. लास्ट टाईम पण आम्हाला यायचं होतं, पण काही कारणास्तव किंवा सुट्टीमुळे नाही शक्यतो जमत यायला, पण जेव्हा पॉसिबल होईल तेव्हा पुण्याच्या काहीच अंतरावरती हे आपले आराध्य दैवत आहे खंडेरायाचं. तर या ठिकाणी आज आम्ही आलेलो आहोत. तर पायऱ्या चढता चढता जे काही तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवता येईल ते दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करत आहे.
या ठिकाणी आम्ही भंडार आणि खोबरं घेतलेले आहे आणि आता भंडारा खोबरं इकडं आल्यानंतर ना देवाला उधळायलाच लागतं इथं, कारण कितली खासत आहे भंडारा आणि खोबरं. तर चला आता तुम्हाला मंदिर मी फिरून दाखवते. ह्या समोरच्या घंटा दिसत्या इथं. हे पाहिल्यानंतर ना दादू खूप छोटं होता त्यावेळेसची मला आठवण आली की त्या घंट्याला हात लावून त्यांनी फोटो काढलेला आणि ते त्यालासुद्धा आठवलं, म्हणते बघ तिथं आहे म्हणून, कारण की मोबाईलमध्ये बरेचसे सारे फोटो आहेत त्याचे, पण खूप छोटं होता त्याला असं आठवत नाही, परंतु फोटो पाहिल्यानंतर म्हणतो की हाच तो घंटा आहे का विचारत होता तो पण या ठिकाणी मला. तर चला आपण आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये प्रवेश. तर चला फायनली आपण आता वरती आलेला आहोत आणि हा आहे पूर्ण जेजुरीचा असा हा गड. तर नवीन गड आहे, जुना गड हा दुसरीकडे आहे. कधी गेलो सो तिकडचा पण आपण व्हिडिओ नक्कीच करूया. तर हा जेजुरीचा आहे गड आणि पाहू शकता या ठिकाणी आता वरती आल्यानंतर खूप अशा मोठ्या मोठ्या दीपमाला आहे आणि आज विदाऊट डे होता तरी पण खूप सारी अशी गर्दी होती. तर चला आपण आता दर्शनाला किती लाईन आहे काय आहे हे पाहूया आणि नंतर ना आपण दर्शन पण घेऊया. आतमध्ये व्हिडिओला अलाउड असेल, थोडक्यात मोबाईल अलाउड असेल तर नक्कीच व्हिडिओ घेईल मी, नसेल तर आपण बाहेरूनच आपण जेजुरी पाहूया. आणि हां, सर्वात महत्त्वाचं म्हणजे विदाऊट डे म्हणजे सॅटर्डे संडे सोडून इतर दिवस असं म्हणत आहे मी, नाहीतर आणखीन कमेंट करताल तुम्ही की विदाऊट डे आता हे काही नवीनच आणलं म्हणून. तर पाहता ह्या दीपमाळा म्हणा किंवा आता ही पूर्ण इथून आतमध्ये जायचं.
जेजुरीचा खंडेराय खंडेराय. बघा भरपूर गर्दी आहे. दादा शितलू आई चाललेली आहे आता प्रदक्षिणा घालायला जे दर्शन घेऊन. एकोट एकोट जय मल्हार.
दर्शन हे बघा, इथं मोफत दर्शन आहे. मोफत दर्शनासाठी भरपूर रांग आहे. जर पैसे भरले तर लवकर दर्शन मिळते.
चला आता हा पाठीमागं पाहिला तो पश्चिम दरवाजा होता आणि इकडं मंदिर आहे, इकडं पाहू शकता. आणि इकडं पाठीमागं पाहताल तो हा आहे पश्चिम दरवाजा, उलट दिसत असेल कॅमेऱ्यातून. आता इकडं आहे म्हाळसा देवीचं मंदिर, बानाईचं मंदिर. तर चला आपण काम चालू आहे बरं का हो, काय तर नाहीतर मग नाही नाही चंपाषष्ठीचं खोललेलंच नाही त्यांनी. आता उरूस होता ना इथला चंपाषष्ठीचं.
हा चला आता मित्रांनो, मस्तपैकी आता दर्शन झालेलं आहे जेजुरीमध्ये आपलं. हे आहे सोन्याची जेजुरी. तर आज आला होता मी सकाळी सकाळी, भरपूर गर्दी देखील आहे, सुट्टीचा दिवस नसून देखील. तर छानपैकी दर्शन झालेलं आहे, मस्त वाटतंय, एकदम प्रसन्न. शितलू बरोबर आहे आणि दादू आहे, दादूची आजी आहे. तर चला
कुठे हो?
तर मित्रांनो, पळी भरतात.
हा
जर तुम्ही आलात कधी असं दर्शनाचं राऊंड मारून आल्यानंतर पळी भरली जातात, विधी वगैरे करतात. तर तुम्ही या पळी भरायला, आम्ही चाललोय आता.
ते कुठे आहेत बघा दोघं,
ठीक आहे का?
कुठे? हा चला. तर चला आता दर्शन वगैरे झालेलं आहे, मंदिराला राऊंड मारलेलं आहे. मस्त छानपैकी असं भंडारा खोबरं सुद्धा उधळलेलं आहे. मस्त खूप दिवसांनी आलो, दर्शन झालं, मस्त वाटलं. आता हे वारकरी बघा शकता इकडे पाठीमागं तुम्ही वारकरी. तर चला आता मी तुम्हाला जेजुरी गडावरून खालचं दृश्य काय आहे ते दाखवते मी तुम्हाला. चला आता मस्त वाटतंय. सोन्याची जेजुरी आपली पूर्ण पिवळी झालेली आहे. ऍक्च्युली आम्हाला यायचं होतं चंपाषष्ठीला, पण नाही येणं झालं काही कारणास्तव. तर आज आलेलो आहोत. आणि बघा हे वारकरी छान असे चाललेले आहेत त्यांची ट्रिप. आणि ही आहे पूर्ण जेजुरी सिटी. सिटी
बघा गडावून कशी भारी दिसते जेजुरी.
वा आता ही मस्त जेजुरी. आता बऱ्याचशा सुधारणा झालेल्या आहेत. आम्ही लास्ट टाइम आलो होतो तेव्हा एवढी काही घर नव्हती आहे ना. आणि हे तळ पहा, तळ कुठलं आहे बघा. जय मल्हार, जय कोट.
तर चला आता खंडेरायाचं दर्शन झालेलं आहे आणि भंडारा खोबरंसुद्धा आम्ही उधळलेलं आहे. आणि जसं जसं दिवस जातो आहे आणि किंवा वेळ जातो आहे तसं तसं गर्दी होत चाललेली आहे. आम्ही सकाळी आले होतो तरी बऱ्यापैकी होती, परंतु आता खूप सारी गर्दी होत आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर चला तर मग आता आपण जाऊया गड उतरून खाली. तुम्ही पण चला आमच्याबरोबर. आता पहा आम्ही गड उतरून खाली आलो आणि बरेचसे नवरा नवरी आहेत. तर ते वरती चाललेले होते की लग्न झाल्याच्या नंतर ना पहिल्यांदा जायचं असतं ते देवाला. आमच्याकडे तरी आम्ही जातो खंडेरायाला, जेजुरीला, देवाच्या आधी दर्शन घ्यायला. आणि पहा इकडं बरेचसे जागरण गोंधळ वगैरे घरी पण करतात आणि बरेच जण इथं देवापाशीसुद्धा येऊन जागरण वगैरे करत असतात. आणि इकडं पाहताल तर मी तुम्हाला सांगेल की बरेचशा ठिकाणी ना असे वेगवेगळे. तर चला गड उतरून आम्ही तर खाली आलो आणि ही छोटी मोठी दुकानं पाहिली असतील तर हे जागरण गोंधळाला वगैरे लागणारे साहित्य आहे इथं. बरेच ठिकाणी घोंगड्या वगैरे सुद्धा होत्या. आणि तर चला आता गड उतरून खाली आलो. तर आजचा व्हिडिओ मी ना आज इथंच थांबवते. आजच्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला घडवलं जेजुरीचं दर्शन कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.